मी माधुरी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज सुपारीशिवाय सु सुपारी कशी करायची ह्याची रेसिपी आपण बघणार आहोत. यासाठी लागणारं साहित्य दीड वाटी बडीशोप आहे, ज्येष्ठमध पावडर एक चमचा, विलायच्या सात आठ आणि लवंग सहा ते सात आणि एक चमचा काळं मीठ. आपल्याला काय करायचं आहे, बिना सुपारीची सुपारी करायची आहे. सध्या हळदी कुंकाचा सीझनही चालू आहे आणि जेवण झाल्यानंतर आपण बडीशोप तोंडात टाकतो, तर त्याऐवजी ही आपण त्याची पावडर करणार आहोत. थोडक्यात हा मुखवास आहे, पण तो कसा करायचा ते बघूया. सगळ्यात आधी मी आता मध्यम आचेवर बडीशोप भाजून घेणार आहे. याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला ही भाजून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये आपण सुपारीचा वापर कुठंही करत नाही. तशी पण सुपारी ही हेल्थसाठी चांगली नसतेच. हे पाचकही आहे, मुखवासही आहे, सुपारी म्हणूनही वापरता येतं आणि खायलाही खूप छान लागतं. तर आता तुम्ही बघू शकता आपल्या सोपचा कलर हळूहळू बदललेला आहे. अजून थोडा वेळ आपण याला भाजून घेऊया. आता मी गॅस बंद केला आहे आणि ही बडीशोप आहे ही एका बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत. तर आता ही मी बडीशोप काढून घेते आणि त्याच कढईमध्ये दोन चमचा आपण ओवा घातलेला आहे आणि साहित्यामध्ये ओवा सांगायचं मी विसरले होते. दोन चमचे ओवा आपण मध्यम आचेवर भाजून घेणार आहोत त्याचा कलर बदलेपर्यंत. ओवा पण खूप चांगला आहे तब्येतीसाठी. आता आपण ओवा भाजून घेतला आहे. आता आपण याच्यामध्ये लवंग आणि विलायची घातलेली आहे. ही पण जरा फुलेपर्यंत आपल्याला हे दोन्ही एकत्र भाजून घ्यायचं आहे. ह्याची साईज जरा फुलल्यासारखी होते. त्याची साईज फुलल्यासारखी झाली की समजून घ्यायचं आपली विलायची आणि लवंग भाजून झालेली आहे. अतिशय कमी साहित्यात होणारी सुपारी आणि किंवा तुम्ही मुखवास म्हणू शकता आणि घरामध्ये ॲवेलेबल सगळं असतं. आता ह्या बाउलमध्ये मी भाजलेली बडीशोप, भाजलेला ओवा, विलायची आणि लवंग घेतलेला आहे. हेच मी आता मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि जारमध्येच मी काळं मीठ आणि ज्येष्ठमध पावडर टाकलेली आहे. त्याच्यामुळे काय होईल, सगळ्या बडीशोपला त्याचा फ्लेवर लागेल आणि चव येईल. आता हे ओबडधोबड खूप बारीक करायचं नाही, मिक्सरला फिरवून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता.
हे आपण काढून घेतलेलं आहे बाउलमध्येच. जेवण झाल्यानंतर खूप छान ऑप्शन आहे आणि ही आपली बिना सुपारीची सुपारी आहे. तर मैत्रिणींनो, नक्की रेसिपी ट्राय करा. रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया माझ्या पुढच्या रेसिपीमध्ये.